साजिरे रूपसुंदर, कटी झळके पितांबर, कंठात तुळशी हार, कस्तुरी टिळा. खरं तर एकादशीचा सोहळा आज संपन्न होत असताना महाराष्ट्राचे राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते महापूजा झालेली आहे. महापूजा होत असताना मानाचे वारकरी रामराव वारेगावकर यांना तो मान मिळाला, नांदेड जिल्ह्यातले वारकरी आहेत. त्याचबरोबर यावर्षी राज्यामध्ये प्रथमच जिल्हा परिषदच्या दोन विद्यार्थ्यांना मानाची पूजा करण्याचा संधी मिळालेली आहे. मोहोळ तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील परिते आणि देवडे गावातील जिल्हा परिषदचे विद्यार्थी. खरं तर शिक्षण खात्याने हा पहिल्यांदाच उपक्रम चालू केलेला आहे. खरं तर आता विद्यार्थ्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये जिद्द वाढलेली दिसणार, अभ्यासक्रमांची जिद्द वाढलेली दिसणार आहे. त्यांना विठ्ठलाचं दर्शन करायला मिळणार आहे. अशा ह्याच्यात विठ्ठलाचं रूप आज एकदम भावूक झालेलं आहे. आज पंढरपुरामध्ये जवळजवळ 8 ते 10 लाख वारकरी विठ्ठल या दर्शनासाठी आलेले आहेत. विठ्ठल मंदिरातून, विठ्ठल या गावातून जगदीश डांगे, NEWS 9 MARATHI.